नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत आज कराड गाय बाजारामध्ये. तर या बाजारातल्या सर्व गायींच्या किमती आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला आपण घर बसल्या गाय बाजार दाखवत असतो, तर व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहिजे असतील घरात बसून तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करूया. चला सुरुवात करूया आपण आपल्या व्हिडिओला. बघू शकता ही दावण कराड बाजारातली चांगली दावण आहे. तर इथं आलेला आहे रशीद भाईची दावण. तर मित्रांनो, ही गाय बघू शकताय, किती वेळाच आहे?
दुसऱ्या.
दुसऱ्याला. पहिल्याला किती पिळ्या काय?
22.
22. आता किती पिळेल काय?
8.
हा, 18 लिटरवर आहे, दुधावर आहे का? किती दिवस झाले ती?
4 दिवस झाले.
4 दिवस झाले का? बघू शकताय, 4 दिवस झाले ती, 18 लिटर दूध आहे. तर किंमत काय सांगताय?
1.20 सांगतो.
1.20. किती पर्यंत होईल व्यवहार काय?
1.5ला द्यायचं फायनल.
बरोबर, 1.5 ला फायनल चालतंय. ते पण काय बघू शकताय, विल्या काय? किती दिवस झाले?
रात्री.
रात्री विल्या का? दूध किती काय आहे?
पहिला.
पहिला आहे का? चालतंय, बघू शकताय, पहिला रोग आहे. किंमत काय सांगताय याची? 90. किती पर्यंत होईल व्यवहार काय?
75.
75 ला होईल. ती पण काय बघू शकताय मित्रांनो, जर्शी गाय आहे. ज्यांना जर्शी पाहिजे जर्शी पण आहे, बघू शकताय. सर, किती वेळाचे आहे?
तिसऱ्या.
तिसऱ्या.
22 23.
दुसऱ्याला किती पिळे?
22 चालली.
22 चालल्या. काय किंमत सांगताय?
85.
85. किती पर्यंत होईल काय व्यवहार?
75.
75 ला. दाताला काय शिल्लक?
दाताला जुळले.
जुळ्या काय? पण काय बघू शकताय मित्रांनो. किती वेळाचे आहे?
दुसऱ्या.
दुसऱ्याला. पहिल्याला किती पिळ्या काय?
पहिल्या 20 लिटर चालले.
20 दिवस, 20 लिटर. किती वेळ आहे अजून याला?
10 दिवस.
10 दिवस. किती किंमत सांगताय?
1.10 सांग.
1.10. किती पर्यंत होईल व्यवहार काय?
95 द्यायचे.
95 ला फायनल द्यायची. बघू शकताय, पहिला रो कालवडा. दाताला कसा?
पुढची कशाला बसलाय?
4 दात आहे, बघू शकताय. दूध किती देईल काय?
22 23 चालू.
22-24 चालेल. दाताला 4 दात.
4. हो.
किंमत काय सांगताय?
1.20 सांग.
1.20. किती पर्यंत होईल काय?
1.10 द्यायची फायनल.
1.10 ला द्यायची. आपलं गाव कुठलं? मोठे बुद्रुक. नंबर सांगा.
96 65 33 30 40.
9665 33 30 40. ठीक आहे, धन्यवाद.
तुमचं.
बघू शकताय मित्रांनो, काय किती वेळ आताच्या आहे? पहिला रो कालवडा बघू शकताय. दाताला कसे? 2 दात. पहिला रो कालवडा बघू शकताय. किती पिळाला अंदाज काय? हा, 18-20 लिटर पिळेल म्हणते, तर बघू शकताय. काय किंमत काय सांगताय?
95 सांगितलं. किती पर्यंत होईल व्यवहार काय? 85 पर्यंत. बघू शकता, 85 पर्यंत व्यवहार होईल.
नाही आलं पाहिजे, इकडे तिकडे सरते.
बघू शकता.
ए.
आपलं गाव कुठलं?
मसूर निगडी.
नंबर सांगा की.
976 700 6001.
976 700 6001. बघू शकताय मित्रांनो, काय किती वेळाच आहे? दुसऱ्या. पहिल्या रोला किती पिळ्या काय? 20 लिटर. बघू शकता, 20 लिटर पहिल्या रोला पिळ्या, दुसऱ्या वेताची गाय आहे. किती किंमत सांगताय? 60,000. दूध किती चालू आहे? 13 लिटर. 60,000 किंमत सांगितल्या, 13 लिटर दूध चालू आहे. किती पर्यंत होईल व्यवहार काय? 50 पर्यंत. 50 पर्यंत होईल व्यवहार. आपलं गाव कुठलं? गाव कुठलं आपलं? वडगाव. नंबर सांगा. किती? 7498 398 198. ठीक आहे. बघू शकता मित्रांनो, काय किती वेळाची आहे? दुसऱ्या वेताची गाय. पहिल्या रोला किती पिळ्या? 22 लिटर पहिल्या रोला पिळ्या. बघू शकताय गाय. दाताला कसे? साय दाती. साय दाती गाय आहे काय? आता किती पिळेल काय? 25. बघू शकताय मित्रांनो. इल्या काय? किती दिवस झाले येऊन? 4 दिवस झाले ती येऊन मित्रांनो. बघू शकताय. किंमत काय सांगताय? किंमत 21. किती आलं तर द्यायचं काय? 1 लाख आलं तर द्यायची. बघू शकता, 1 लाख आलं तर द्यायची. बघू शकता. गाव कुठलं आपलं? मोबाईल नंबर सांग. 9503151266. ठीक आहे, धन्यवाद. बघू शकताय मित्रांनो, काय किती वेळाचे? दुसऱ्या वेताचे आहे का? पहिल्या रोला किती पिळ्या काय?
लोरला 18 लिटर पिळ्या.
18 लिटर पिळ्या. आता किती पर्यंत जाईल काय?
20 लिटर.
20 लिटर देईल दूध. दाताला कसे आहे?
6 दात आहे.
सहा दात. सहा दात का बघू शकताय, गाय आहे मध्यम बांधायची. बघू शकताय. किती दिवस टायमिंग आहे हिला?
तिला एक 8 दिवस नाही.
8 दिवस टायमिंग आहे. किंमत काय सांगताय?
80.
80,000. किती पर्यंत द्यायची काय?
5,000 कमी, 75.
75 ला द्यायचे आहे. बघू शकता. आपलं गाव कुठलं?
सातारा, वर्णी.
सातारा वर्णी. नंबर सांगा.
9356.
9356.
64.
64.
75 44.
75 44. ठीक आहे, धन्यवाद. बघू शकता मित्रांनो, काय किती वेळाचे आहे?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा.
25 पिढ्या पहिला रोला.
पहिल्या रोला 25 पिढ्या. दुसऱ्यांदा आहे काय बघू शकताय. पहिल्या रोला 25 पिढ्या. दाताला कसे आहे?
काय जाते?
काय जाते? किती दिवस टायमिंग आहे हिला?
तिला 10-12 दिवस.
10-12 दिवस. बघू शकता. काय किंमत सांगताय?
सांगितलं एक 10.
एकदा. कितीपर्यंत व्यवहार होईल काय?
70 पर्यंत द्यायची.
70 पर्यंत द्यायची. बघू शकताय मित्रांनो. आपलं गाव कुठलं? गाव कुठलं आपलं?
गुरुवारी 57 29 34 04. ओढ गाव.
कोंड.
कराड तालुका.
कराड तालुका. नंबर सांगा की.
9657 29 34 04.
ठीक आहे, धन्यवाद. बघू शकता मित्रांनो, काय दुधावर आहे का? दुधावर आहे. गाभण आहे. किती दिवस टायमिंग आहे हिला? 15 दिवस. किती वेळ त्याचे? पहिले जण. किती पळेल काय अंदाज? 20 लिटर वर जाईल. दाताला कसे? चार दात. बघू शकता, चार दात आहे. किंमत काय सांगताय? 1 लाख. किती पर्यंत द्यायची काय? 75,000ला द्यायची. बघू शकता मित्रांनो. आपलं गाव कुठलं? कुठलं? मांगले. नंबर सांगा की.
88 88.
88.
87 88.
87 88.
96.
96.
45 02.
4502. ठीक आहे, धन्यवाद. काय काय पहिलं आहे का दुसऱ्या जान? बघू शकता. पहिल्यावर किती पिढ्या काय? 16-17. काय किंमत सांगताय? 70 सांगितली. किती पर्यंत होईल व्यवहार काय? 65 पर्यंत होईल. बघू शकता. आपलं गाव कुठलं? कुंडल. मोबाईल नंबर सांगा. 9359643594. ठीक आहे, धन्यवाद. बघू शकता मित्रांनो, काय किती वेळ त्याचे? तिसऱ्यांदा आहे का? काय दुधावर आहे का? गाभण आहे. किती दिवस टायमिंग आहे?
15 दिवस.
15 दिवस. बघू शकता मित्रांनो. दुसऱ्याला किती पिळ्या?
9 18.
18 लिटर. बघू शकता. शेतकरी आहे का व्यापारी? व्यापारी. 18 लिटर दूध पिळलंय दुसऱ्याला, तिसऱ्याच्या नाही. बघू शकता खाली कासल आपण. काय किंमत सांगताय? 75. काय किती पर्यंत होईल व्यवहार काय? 70 पर्यंत होईल. चालतंय. गाव कुठलं आपलं? कुंपड. आपला नंबर सांगा.
93 73 08 93 27.
93 73 08 93 27. ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट मध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करून जावा जाता जाता. तर मित्रांनो, व्हिडिओ इथेच थांबूया आपण.